वाव, हे बघ, सुंदर आहे ना, मस्त. हे आवाकाडोचं रोप आहे, पण ह्याच्याविषयी माहिती पाहिजे ना, हे कसं वाढवायचं, ह्याला एन्व्हायरमेंट कसं पाहिजे.
हॅलो, हाय, नमस्ते सगळ्यांना. रंगीबिरंगी फुलं, वेगवेगळ्या प्रकारची फळांची झाडं आणि त्या झाडांवर सकाळी होणारा पक्ष्यांचा किलबिलाट, चिमण्यांचा चिवचिवाट आवडतं का हो तुम्हाला हे सगळं? माझ्या घरी ना मम्मी पप्पांनी खूप झाडं लावलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची झाडं आहेत, फळं आहेत. खाऊन खाऊन फळं कंटाळा येतो, इतकी फळं येतात त्या झाडांना. आता ना आम्ही गार्डन थोडंसं मोठं करायचा विचार केला आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आलो आहे एका नर्सरीमध्ये. इथे खूप छान प्रकारची झाडं आहेत. आता पुढे पुढे जसं जाऊ आपण तसं वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फळांची, फुलांची, शोची, इनडोअर, आउटडोअर सगळेच आहेत. खूप सुंदर आहे.
छान दिसते. हे पण भारी दिसतं बरं का, भरगच्च झाल्यावर.
जास्त जाते काय वर?
उंच जातं. हे आहेत आपलं. हा, ते मस्त आहे. त्याला फुलं पण येतात काय? हे फुलं खूप छान आहेत. इतके काटे आहेत ना ह्याला. आंबा, वाव, चिक्कू बघा, चिक्कूची रोप. हे सगळे आहेत घरात.
चिक्कू, एवढ्या छोट्या छोट्या रोपाला छोटे छोटे चिक्कू लागले. वाव.
हे सगळे फळांची झाड आहेत. हे आवाकाडोचं रोप आहे, पण ह्याच्याविषयी माहिती पाहिजे ना, हे कसं वाढवायचं, ह्याला एन्व्हायरमेंट कसं पाहिजे. पेरू, हे रोप किती वाढतं?
रोप तरी 5-7 फुटापर्यंत वाढ.
होय का?
आपण जेवढं वाढवू देईल असं कट करू शकतो वरण ग.
हम्म हम्म हम्म.
टिपक्याची पानं काय राहत नाही, ती गळून जाते.
हे कितीला म्हणताय?
संत्रा.
PN variety नवीन आले 400 रुपये.
पण ह्याचं माहित नाहीये ग आई आपल्याला.
300 300.
मोबाईलवर ह्याच्यावर
हे पेरूचे आहेत, हे पण छोटेच आहेत ना हो रोपं?
हा.
जास्त उंच वाढत नाहीत ना? नाही, मी बघितलेली नाही.
तिकडं आहे ते पेरू.
एवढे एवढेच वाढतात बघा.
एवढ्याला पेरू
हा, आणि एवढ्यालाच भरपूर पेरू लागतात.
ते पण आहे की काय नसतं खरं.
ते सरदार आहे, पांढरा आहे तो.
हादग्याचं फुलाचं झाड.
बघ.
स्ट्रॉबेरी पेरू.
हे खरं हे छोटं असतं तर घेतलं असतं काय, मम्मीला सोडलं नसतं.
बिया तरी झालं पाहिजे, बिया नाही.
स्ट्रॉबेरी सारखं.
कुठे आहेत?
छोटेच असताना पिकतात ते.
हो.
अरे बाई, एवढेच पेरू आहेत.
एवढेच वाढतात हे.
हा, पेरू थोडे आणि साईज थोडीशी
हा हा हा
स्ट्रॉबेरी पेरू.
मोठी होते.
स्ट्रॉबेरी पेरू. हे चिंच.
ते आपण मागं बघितलेली हीच की बघितली होती शोची, दुसरी कुठली बघितली?
वॉटर ॲपल आहे.
वॉटर ॲपल छान वाटतात ही पण, माहितीये का, मस्त वाटतात.
त्याच्यात झाड आहे. ती कसं आहे?
हा, हे छान वाटतंय हे. हे पण छान
कंपाऊंडला छोटी छोटी शोला छान वाटतात.
हे कितीला आहे?
वाव, एवढी सुंदर. मला खूप वर्षांपासून हे पाहिजे होतं.
तिरकं आहे का ते?
अरे तसंच
असं लावा का?
नाही, स्ट्रेट आहे आकाश.
तिरकं जर असलं का नाही, असं लावताना असं लावायचं.
हा हा सांग.
कितीला आहे?
250.
250 रुपये.
छान आहे
अगं त्याची काय राहत आहे, परत लक्षात राहत नाही या पोरींना, काय नाही कळत.
हे, मला खूप दिवसांपासून घ्यायचं. हा तर मला पाहिजे येल्लो कलरची तगर, हे खूप छान दिसते. हा आकाश घेऊया एक.
नाही.
लँटिना.
कितीला आहे ते?
पिशवीत घेतला तर 50ला आहे.
किती उंच जात?
हे रस्त्याच्या कडेला तर तेच आहे ना हो?
नाही, करच नाही, त्याचा वेगळा आला गाण्यामध्ये.
फक्त कलर्स वेगळे आहेत. हा, म्हणजे कलर वेगळे येते.
ते विषारी असतात ते.
हा.
ते विषय
हे शोच आहे.
किती उंच
ते नाही, ती वेगळं आहे का?
हा, तसंच वाटतंय.
ती विषारी नाहीत ना?
नाही नाही नाही.
कुत्रा खायचं पळायचं विषारी.
आमचं कुकू नाही शान.
आणि हे
ए, हे पण छान वाटतंय ना आकाश?
हे सगळे जास्वंद आहे.
हे लुशा समोर जरा त्याला उत्साह वाढण्यासाठी तो दुसऱ्या घ्या.
वाव, हे बघ,
येतोय वाटतं. हे किती देतो हे कितीच आहे?
सुंदर आहे ना? मस्त,
हे किती?
खूप सुंदर आहे. बॅड लक, यातलं रोपच नाहीये. ऑसम आहे खरं.
मन अगदी प्रसन्न होऊन जातं ना ह्या फुलं झाडांना बघून. आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण खूप मोठा व्हिडिओ बनतोय हा. पुढच्या भागात आपण बघूयात की आम्ही कोणकोणती झाडं खरेदी केली. Thank you so much for watching. Stay tuned. Bye.